maharashtra त झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. विशेष म्हणजे ही बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनुपस्थित होते. मुंबईत सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर शिंदे मिठी नदीच्या पाहणीसाठी गेले होते. त्यामुळे सलग दुसऱ्या आठवड्यात ते कॅबिनेट बैठकीस गैरहजर राहिले. गेल्या आठवड्यात शिंदे काश्मीर दौऱ्यावर होते, तरी देखील बैठक नेहमीप्रमाणे पार पडली. कॅबिनेटचे महत्त्वाचे चार निर्णय. मुंबईतील टाटा मेमोरियल सेंटरच्या एकात्मिक आयुर्वेदिक कर्करोग दवाखाना आणि संशोधन केंद्रामध्ये शंभर खाटांचे नवे रुग्णालय उभारले जाणार आहे. या प्रकल्पासाठी मुद्रांक शुल्क माफ करण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. या निर्णयामुळे कर्करोग रुग्णांना अधिक चांगल्या सोयी आणि उपचार सुविधा उपलब्ध होणार आहेत. कोल्हापुरातील सावित्रीबाई फुले महिला सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड संस्थेला कसबा करवीर येथील दोन हेक्टर पन्नास आर जमीन देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे महिला उद्योजकतेला चालना मिळणार असून स्थानिक पातळीवर रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला कॅम्प गवळीवाडा या भागातील शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूल करण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. यामुळे अनेकांना दिलासा मिळणार असून जुने प्रलंबित प्रश्न मार्गी लागतील. राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयांमध्ये गट क संवर्गातील विविध पदांवर एकोणतीस दिवस तत्वावर कार्यरत असलेल्या सतरा कर्मचाऱ्यांची सेवा आता कायमस्वरूपी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामुळे या कर्मचाऱ्यांना स्थैर्य मिळणार असून आरोग्य सेवा व्यवस्थाही अधिक सक्षम होणार आहे. म्हणजेच कॅबिनेट बैठकीत आरोग्य, उद्योग, जमीन आणि रोजगार या चारही महत्त्वाच्या क्षेत्रांवर ठोस निर्णय घेण्यात आले आहेत.